लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता घरामध्ये झाल्या प्रकरणी मात्र अद्वैत खूपच अपसेट झालेला असतो आणि त्यामुळे आता तिथे कला त्याच्या मागोमाग येते आणि त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करते, परंतु तो खूपच रागात असतो, त्यामुळे कलाला वाटेल तसं बोलतो. त्यानंतर मात्र आता कलाचाही राग अनावर होतो आणि ती म्हणते की ठीक आहे, आता मी तुला ह्यापुढे काहीच बोलणार नाही. तर त्यावर तो म्हणतो चांगलीच गोष्ट आहे आणि आता काही डोळ्यातनं पाणी काढायची गरज नाही आहे. तर तेव्हा मात्र ती अजूनच चिडते आणि ती म्हणते तुला काय वाटतं, मुद्दामून तुझ्यासमोर डोळ्यातनं पाणी काढते का, कशासाठी, तुझी सहानुभूती मिळवण्यासाठी? खूपच वेगळाच विचार करतोय तू, असं म्हणून त्याला अगदीच फटकारून टाकते. इकडे मात्र अद्वैतसुद्धा खूप चिडलेला असतो, त्यामुळे तो सुद्धा तिला खूप बोलतो आणि ती सुद्धा तिथनं रागानेच निघून जाते. दुसरीकडे मात्र आता सोहम हा कॅफेमध्ये आलेला असतो आणि लांबनच काजलला बघत असतो. तेव्हा काजल मात्र फोन काढून फोन लावण्याचा प्रयत्न करते आणि सोहमचा गैरसमज होतो की काजल मलाच फोन लावते आहे, म्हणजे निदान आज तरी तिला माझी आठवण येते आहे. पण काजल मात्र दुसऱ्याच कोणाला तरी फोन लावते आणि फोनवर बोलू लागते. तेवढ्यात मात्र सोहमच्या लक्षात येतं की ही दुसऱ्याशी कोणाशी बोलते आहे आणि त्यामुळे तो पुन्हा नाराज होऊन तिथून निघून जातो. चांदेकरांच्या घरात मात्र रात्रीची वेळ झालेली असते आणि आता कला अंजूला म्हणत असते, अंजू जा तू झोप आता. तेव्हा अंजू म्हणते पण अद्वैत साहेब अजून जेवले नाही ना. तर तेव्हा कला म्हणते तू जा, मी आहे ना, असं म्हणून तिला झोपवायला पाठवते. इकडे मात्र कला अद्वैतची वाट बघत बसते आणि तोपर्यंत मोबाईलमधली डिझाईनही बघत असते. इतक्यात मात्र अद्वैत येतो आणि तिला डायनिंग टेबलवर बघून मात्र तो रागानेच वरती निघून जातो आणि अद्वैतला आलेलं बघून आता कला उठते आणि त्याच्यासाठी ताट वाढते आणि ताट डायनिंग टेबलवर आणून ठेवते. त्याचबरोबर त्याला पाणी पिण्यासाठी ग्लासमध्ये पाणीसुद्धा काढून ठेवते. इतक्यात अद्वैत मात्र खाली चढू खाली उतरून येतो आणि त्याला खाली येताना बघून आता कलाही बाजूला उभी राहते आणि त्यानंतर मात्र आता अद्वैत म्हणतो मला नको आहे तू वाढलेलं ताट, असं म्हटल्यावर मात्र आता कलालाही खूप राग येतो आणि ती जे वाढलेलं ताट असतं ते उचलून घेऊन जाते आणि किचनमध्ये झाकून ठेवते. तर मात्र अद्वैतला नवल वाटतं आणि तो म्हणतो मी नाही म्हटलो तर ही खरंच ताट घेऊन गेली. तर आता मात्र त्याला पुन्हा प्रश्न पडता, हिने मला एकदाही विचारलं नाही की जेवा म्हणून, काहीच म्हटली नाही, डायरेक्ट कसं ताट घेऊन गेली, पण मी तरी कशाला उपाशी राहू, मी जाऊन जेवणार, असं म्हणून तो स्वतः किचनमध्ये जातो आणि ते ताट पुन्हा घेऊन येतो. आणि कला मात्र वरती बेडरूमकडे निघालेली असते आणि अद्वैतला किचनमध्ये जाताना बघून ती पुन्हा रिटर्न मागे फिरते आणि अद्वैतच्या समोर येऊन उभी राहते. त्यावर त्याच्या हातातलं ताट ओढू लागते आणि अद्वैतसुद्धा ते ताट ओढतो आणि दोघेजणी ताट एकमेकांकडे ओढू लागतात. तेव्हा मात्र अद्वैत म्हणतो ताट ओढू नको नाही तर सांडेल. तर तेव्हा कला म्हणते पण तू आत्ताच म्हणाला ना माझ्या हातचं वाढलेलं नको आहे, मग आता कशाला खातो आहे? तर तेव्हा तो म्हणतो म्हटलं म्हणून काय झालं, मग काय मी जेवायचं नाही का? असं म्हणून तो तिच्यावर अजून चिडतो. त्यावर कला म्हणते हां तुझं म्हणजे काय वेगळंच असतं, कधी काय बोलतो तर कधी काय बोलतो. आणि त्यांच्या आवाजांनी आबा मात्र उठून बाहेर येतात आणि ते म्हणतात काय चाललंय तुमच्या दोघांचं, अरे वेळ काळ तरी बघा किती भांडताय. तर तेव्हा मात्र कला घडलेला प्रकार आबांना सांगू लागते, बघा ना आबा हा कसा वागतो आहे, मी याला जेवायला ताट वाढलं तर हा असा म्हणतोय की तू वाढलेलं ताट नको. तेव्हा मात्र आबा म्हणतात की अद्वैत हे काय आहे, वाढलंय ना जेवणाचं ताट, तर खाऊन घे ना बाबा आणि आता झोपा लवकर. असं म्हणून आबाही तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करता. इकडे अद्वैत म्हणतो हां हिला तर तेवढं कारणच पाहिजे आता आबांकडे माझी तक्रार करायला. त्यानंतर आबा मात्र तिथनं निघून जाता आणि अद्वैत ते ताट घेऊन जेवायला बसतो. अद्वैत मात्र जेवत असताना कलाही तिथनं निघून जाते आणि रूमकडे जाते. इकडे मात्र अद्वैतचंही जेवण होतं आणि त्यानंतर मात्र तोही रूममध्ये येतो. तेव्हा मात्र कला कपाटातनं सगळं आथरून काढत असते आणि अद्वैत हे बघत असतो. त्याला खूप नवल वाटतं की हिचं काय चाललं आहे म्हणून. दुसरीकडे आता सोहम झोपलेला असतो, परंतु स्वप्नातही सोहमला काजलची कार बंद पडली त्या दिवशीची सगळी आठवण येत असते आणि त्याला तिचे स्वप्न पडत असतात. तेव्हा मात्र तो झोपेतनं जागा होतो आणि तो म्हणतो ही मुलगी मला रात्रीही झोपू देत नाही आणि उठून मात्र पुन्हा पेंटिंग काढायला सुरुवात करतो. दुसरीकडे मात्र कला रूममधनं आथरून घेऊन बाहेर पडत असते, तर तेवढ्यात मात्र अद्वैत तिला अडवण्याचा प्रयत्न करतो आणि कला त्याला काही उत्तर देत नाही, त्यामुळे तो अजूनच चिडतो आणि तिच्या मागोमाग जातो. तेवढ्यात मात्र पुन्हा कला त्याला अडवते आणि मुद्दामच समोर कोणीतरी उभा असल्याचं नाटक करते, म्हणून आता अद्वैतचं लक्ष दुसरीकडे जातं आणि तो बाजूला सरकतो आणि याचा फायदा घेऊन कला मात्र पटकन रूममधनं बाहेर पळते. तेवढ्यात मात्र आता अद्वैत म्हणतो आता हिचं काय नवीन नाटक चाललंय काय माहिती, काय उत्तर पण देत नाही. आणि इकडे कला मात्र हॉलमध्ये येऊन सोफ्यावर झोपायला जाते. तेव्हा अद्वैत तिच्या मागे येतो आणि तो म्हणतो ए खरे उठ चल रूममध्ये. तेव्हा ती नकार देते, तर म्हणतो नाहीतर कधी म्हणत असते माझी खूप पाठ दुखते. तर तेव्हा ती म्हणते हो माझी पाठ नाही दुखणार आणि दुखली ना तरी मी तुला सांगायला येणार नाही. तर तेव्हा अद्वैत म्हणतो पण काही गरज नाही, तुला माहिती आहे तुझ्यामुळे मला आबा ओरडतील, चल आपल्या रूममध्ये. तर तेव्हा ती म्हणते आपला रूम? तेव्हा अद्वैत म्हणतो म्हणजे माझा रूम. तर तेव्हा ती पुन्हा म्हणते हां बरोबरच आहे, तुझंच आहे सगळं. तर पुन्हा अद्वैत म्हणतो चलते का नाही तर आता तुला सोफ्यावरनं ढकलून देईल. तर पुन्हा ती म्हणते बरोबर आहे बाबा, तुझंच घर आहे, तू काही करू शकतो, पण मला काही तुझ्याशी वाद घालायचा नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो तुला उचलूनच घेऊन जाईल. तर तेव्हा ती म्हणते काय म्हणालास? तेव्हा तो म्हणतो काही नाही, चल लवकर असं म्हणत होतो. पण ती काय ऐकत नाही आणि झोपून घेते. तर मात्र आता अद्वैत रागारागाने रूममध्ये जातो आणि रूममधनं त्याचंसुद्धा ब्लँकेट आणि उशी घेऊन येतो आणि त्याचबरोबर तोही हॉलमध्येच झोपतो. आणि तो मनाशी म्हणतो की मला काय या खरेमुळे पुन्हा बोलणे खायचे नाही आहे, त्यामुळे आता मी पण इथेच झोपणार. आणि कला झोपायचं नाटक करते तर अद्वैत पण झोपायचं नाटक करतो. मुद्दामून कला एक डोळा उघडून बघते आणि अद्वैत पण एक डोळा उघडून बघतो. तर तेवढ्यात मात्र अद्वैत पटकन उठतो आणि म्हणतो, बघ पकडल्या गेली ना, झोपली नव्हती तू, झोपेचं नाटक करत होती. तर मात्र पुन्हा त्यांचा वाद सुरू होत असतो आणि त्यांचा वाद मोठमोठ्याने सुरू होतो. त्यामुळे आता तिथेच जवळच सरोजची बेडरूम असते आणि आता सरोजला या आवाजामुळे जाग येते आणि सरोज म्हणते की कोणाचा आवाज आहे हा एवढ्या रात्री, बहुतेक अद्वैत आहे वाटतं, असं म्हणून ती आपला चष्मा घालते आणि रूमच्या बाहेर पडते. मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत की आता अद्वैत आणि कलाचे वाद पुन्हा सुरू असतात आणि दरवाजा उघडून मात्र सरोज रूमच्या बाहेर येते आणि तेवढ्यात मात्र कला पाय अडकून पुन्हा अद्वैतच्या अंगावर पडते आणि तेवढ्यातच सरोज बाहेर येते आणि नेहमीप्रमाणे पुन्हा त्यांना एकत्र बघून जोरात ओरडते आणि घाबरून पुन्हा दोघेही बाजूला होतात. आणि सरोज म्हणते, काय चाललं आहे आता, तुम्ही हॉलमध्ये काय करता आहे, तर असं म्हणून त्यांना ओरडते आणि त्यांना ओरडल्यामुळे पुन्हा त्यांना आपल्या रूममध्ये झोपायला पाठवते. त्यानंतर मात्र आता कला आणि अद्वैतला काही झोप येत नसते, त्यामुळे कला मात्र कोडे सोडवत असते तर अद्वैतही तिला मदत करतो. परंतु आता कोडे सोडवता सोडवता त्यांना भानच राहत नाही आणि अद्वैत मात्र कलाच्या बाजूला येऊन बसतो आणि तोही तिला कोडे सोडवण्यासाठी मदत करतो. इकडे मात्र रात्रभर कोडे सोडवताना अचानक अद्वैतला झोप येते आणि तो मात्र कलाच्या मांडीवरच झोपून जातो. कलाच्या मांडीवर झोपल्यावर मात्र कलाला काही हसू आवरत नाही आणि कला मात्र बेडशीटचं टोक त्याच्या कानामध्ये घालून त्याला उठवण्याचा प्रयत्न करते, पण आता अद्वैत काही उठत नाही आणि कलाला काही हसू आवरत नाही. इकडे मात्र अद्वैत तसाच झोपी जातो आणि कला बसलेली असते, तिच्या मांडीवर अद्वैत झोपल्यामुळे तिलाही हालचाल करता येत नाही आणि कलाही तशीच झोपी जाते. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.